आणि म्हणून जी काही आमची क्षमता आहे त्या क्षमतेचा पूर्ण वापर करू. अलीकडच्या काळामध्ये अनेक मीम्स चालतात. आमचं सरकार ज्यावेळेस तयार होत होतं त्यावेळी एक व्हिडिओ आला होता आणि त्या व्हिडिओत ती बाई असं म्हणते की काही प्रश्न नाही, तिन्ही भावांना मुख्यमंत्री करून टाका आणि आठ आठ तासाची शिफ्ट देऊन टाका. हा, तशी आम्ही शिफ्ट वाटून घेतली आहे, तीच वाटून घेतली आहे. सकाळी आठ वाजेपासून चार वाजेपर्यंत दादा, कारण सहा सहा वाजता तयार असतात ते. चार वाजेपासून बारा वाजेपर्यंत मी, आणि बारा ते आठ कोण राहू शकतं? त्यामुळे ट्वेंटी फोर बाय सेवन समाजातल्या शेवटच्या व्यक्तीचा विकास करण्याचा प्रयत्न आपण करू. सर्व लोकांना समान वागणूक देऊन सर्व जाती धर्माच्या लोकांना विकासाकडे नेण्याचं काम हे सरकार निश्चितपणे या ठिकाणी करेल. आणि म्हणूनच मी शेवटी एवढंच म्हणतो की महाराष्ट्राला एक गती माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर.